आलं आणि तुमच्या या मागण्यांचं निवेदन या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हातात दिलं. अरे आवाज दो! अरे आवाज दो! आता पुन्हा एनएमसी कमिशनरच्या पीएननी आता फोन केलाय, साहेब म्हणते तुमचा मोर्चा उद्या घेऊन या म्हणते. अरे कसं? म्हटलं साहेब, मोर्चा संविधान चौकात पोहोचलेला आहे. तर म्हणे लगेच लगेच मोर्चा घेऊन तुम्ही महानगरपालिकेवर या असं त्यांनी सांगितलं. म्हणून आपल्याला ताबडतोब मोर्चा स्थळी जायचं आहे. पहिले महिलांची एक एक रांग उठेल व्यवस्थित. इथे तो बॅनर काढायचा आहे, तो बॅनर घेऊन पहिले एका रांगेत लागायचा आहे. त्याच्यानंतर चार
आज संविधान चौकमध्ये इथे भव्य असं आंदोलन करण्यात आलं आहे. आंदोलनाच्या औचित्याने आपल्याकडे मान्यवर आहे, व्यक्ती आहे आणि सर आपल्याकडे त्यांचे काय अशी आंदोलन करण्याची काय परिभाषा होती आपण जाणून घेऊया. सर, आपण परिचय देऊन सांगा की आंदोलन करण्याचं काय औचित्य आहे?
बरं, माझा परिचय असा आहे. माझं नाव प्रीतम भीमराव खडतकर. मी सावित्रीबाई फुलेनगर सर्वांगीण विकास कृती समितीचा मुख्य संयोजक आहे. गेल्या अनेक वर्षापासून खाजगी जमिनीवर बसलेल्या झोपडपट्ट्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा GR राज्य शासनाने काढला. त्या GR अंतर्गत नागपूर महानगरपालिकेने तडकाफडकी फक्त 58 झोपडपट्ट्यांचीच नोटिफाईड स्लमचीच यादी नागपूर महानगरपालिकेच्या आमसभेमध्ये ठेवली आणि तो प्रस्ताव मंजूर करून नागपूर महानगरपालिकेने महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाला तो प्रस्ताव पाठवला. 23 नोव्हेंबर 2023ला त्या प्रस्तावाचा GR निघाला. प्रस्ताव मंजूर करून त्यांना मालकी हक्काच्या पट्ट्याचा मार्ग मोकळा झाला. पण सावित्रीबाई फुले नगरसारख्या सर्वात जुन्या वस्तीला जे 1991ला नोटिफाईड झाली त्या सावित्री जे आपले कामधंदे सोडून इथे आलेले आहेत त्यांनी त्यांच्या मागे लागायचं आहे. आणि हा जो तिरंगा ध्वज तुमच्या हातात आहे हा आपल्या देशाची शान आहे. या तिरंगा ध्वजाचा अपमान होता कामा नये. म्हणून थोड्या वेळात आपल्याला आता इथे निघा.
आवाज दो, आवाज दो, आवाज दो.